प्रश्न अर्थातच माझा लाखो तरुण मित्रमैत्रिणींच्या भवितव्याचा भावी शिक्षकांच्या भवितव्याचा पन्नास हजाराची शिक्षक भरती करणार शिक्षण मंत्री म्हणून तुम्ही बोललेला नेमकं काय झालंय कधी होणार ती भरती एक टप्पा झाल्याचं कळतंय शंभर टक्के मी श... शंभर टक्के मी माझ्या शब्दाला प्रामाणिक आहे जेवढ्या प्रमाणामध्ये शिक्षक राखतात त्याच्या ऐंशी टक्के आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये जाहीर केलेले होते त्याच्यापैकी तीस हजारच्या भरतीच्या जाहिराती दिलेल्या आहेत काही प्रश्न असतात हे तांत्रिक स्वरूपाचे प्रश्न असतात उदाहरणार्थ आदिवासी भरती आहे ज्याला स्टे आहे एका आदिवासी भागामध्येच चौदा हजार शिक्षकांची भरती होणार आहे आणि त्याच्यामुळे हा स्टे उठल्यानंतर ताबडतोब त्याची अंमलबजावणी करणार आहे अनेक वेळेला रोस्टर हे महाराष्ट्रामधले व्यवस्थित चेक केले गेलेले नव्हते आणि त्याच्यामुळे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत त्याच्यावर आम्ही मात केलेली आहे परंतु कुठेही काही चूक झाली असेल तर कुठल्याही समूहावर किंवा त्या जाती किंवा ते आदिवासी कोणावरही अन्याय होऊ नये म्हणून दहा टक्के जागा या याच्यासाठी राखीव ठेवलेल्या आहेत हे सगळे प्रश्न करत असताना मुळातच जर एक चूक जरी झाली तरी संपूर्ण भरतीला स्थगिती मिळते आणि शिक्षक त्याच्यापासून वंचित होतात नुसतं शिक्षक वंचित होण्यापुरतं हे मर्यादित नाही तर ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणाचा अधिकार आहे ते विद्यार्थी याच्यापासून वंचित होतात आणि त्याच्यामुळे जे निर्णय आम्ही शिक्षकांच्या सर्व बाबतीत घेतले गेल्या अनेक वर्षामध्ये अशा तऱ्हेचे निर्णय घेतले गेले नाहीत शिक्षकांचे प्रश्न सोडवले पाहिजेत याच्यासाठी खाजगी जवळजवळ एकसष्ट हजार शिक्षकांना मूळ प्रवा प्रवाहामध्ये म्हणजे ज्याला आपण अनुदानित शाळांच्या आपण आणलं केंद्रप्रमुखाच्या भरत्या केल्या आपण शिक्षक सेवकांचे पगार वाढवले एकंदरीतच येत्या वर्षामध्ये तुम्हाला कायापालट झालेला दिसेल आणि जे कायच म्हटलं जातं की शाळा बंद केल्या जाणार अजिबात शाळा बंद केल्या जाणार नाही ग्रामीण भागामधल्या उलट्या शाळांची संख्या वाढणार आहे कारण अंगणवाडी आणि प्राथमिक शाळा या एकत्रित केल्या जाणार आहेत ह्याचा अर्थ स्पष्ट आहे की ज्या ठिकाणी अंगणवाडी आहे तिथं प्री प्रायमरी होणार आहे मग ही प्री प्रायमरी जर होणार आहे तर मग प्रायमरी शाळा या तिथून दुसरीकडे स्थलांतरित होण्याचा प्रश्न उद्भवत नाही फक्त क्वालिटी एज्युकेशन हे मुलांना द्यायला लागेल कारण त्यांना जागतिक स्पर्धेमध्ये उतरायचं आहे मी तुम्हाला मगाशी सांगितलं की चार लाखांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना आपण परदेशामध्ये पाठवणार आहोत नुसतं एच सी आमच्याशी करार केलेला आहे पंधरा हजारशी मुलांना थेट नोकऱ्या बारावी नंतर देण्याचा केलेला आहे टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेस दहा हजार मुलांना त्यांच्या बारावी पास झाल्यानंतर नोकऱ्या देणार आहेत एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे प्रत्येक मुलगा डॉक्टर इंजिनियर बनवू शकत नाही चार्टर्ड अकाउंटंट बनू शकत नाही त्यांनी त्यांनी आपलं कार्यक्षेत्र निवडलं पाहिजे आपल्या जीवनामध्ये यशस्वी झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी व्यावसायिक शिक्षण हे शालेय शिक्षणामध्ये येत आहे आम्ही वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय भाषा या मुलांना शिकवण्याची व्यवस्था केलेली आहे आणि नुसतंही करून दाखवलं नाही तर महाराष्ट्राने जर्मनीमधल्या बेडन युटनबर्ग बरोबर करार केला त्यांची शिक्षण पद्धतीमधलं जे व्यावसायिक शिक्षण आहे हे आपल्या शिक्षणामध्ये आणण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्याचबरोबर चार लाख नोकऱ्या ह्यासुद्धा महाराष्ट्रातल्या मुलांना मिळण्याची व्यवस्था या निमित्ताने केलेली आहे हे सगळं घडतंय कारण आम्हाला चिंता आमच्या मुलांची आहे आमच्या युवकांची आहे आणि म्हणून हे करणारं जे राज्य हे आपण एका देशापुरचं केलं का आज आमचे स्किल डेव्हलपमेंट मिनिस्टर मंगल प्र प्रभात लोढा आहेत त्यांनी जवळजवळ प्रत्येक देशाचे हे जे काय आम्ही एक एक्झाम्पल सेट केलं प्रत्येक देशाशी हे मॅनपॉवरच्या बाबतली आपली एमओ यूज होत आहेत करार होत आहेत आणि हे सगळ्या मागे एक प्रेरणा आहे ती मोदी साहेबांची आहे आज ज्या प्रकारे भारतीयांना जगभरामध्ये किंमत मिळते वेगवेगळे करार वेगवेगळ्या देशांशी झालेले आहेत याचा थेट परिणाम हे गुंतवणूक तर येणारच भारतामध्ये नोकऱ्या निर्माण होणारच पण जगभरातली लोक हे एक तरुण देश म्हणून भारताकडे मागत आहेत असा तरुण देश की ज्याच्यामधली मुलं ही सगळ्या प्रत्येकाचा आदर ठेवणारी मुलं आहेत त्यांच्याकडे आवश्यक ते ज्ञान आहे आणि त्याच्यामुळे ही मुलं आमच्या देशाला अधिक मदत करू शकतील ही भावना जगभरामध्ये निर्माण करण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलं आणि केवळ ही भावना निर्माण करून ते थांबले नाहीत तर स्किल डेव्हलपमेंटची एक मोठी चळवळ त्यांनी भारतामध्ये उभी केली आणि आज महाराष्ट्र याच्यामध्ये आघाडीवर आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी आपला देश ज्याला प्रगती करतोय तेव्हा सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे राजकारणात राजकारण होत राहतं परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपल्या देशाचं कल्याण कारण हे मर्यादित राहणारे का फक्त मॅन पुढे पुढच्या काळामध्ये अनेक देशांची फळांची जबाब हे असेल त्यांना जे धान्य लागतं त्या ते पुरवण्याची अशा अनेक जबाबदाऱ्या भारतावर येणार आहेत आणि त्याच्यामुळे त्याच्यामधलं आधुनिक तंत्रज्ञान विकसित केलं जातंय आणि पुढच्या काळामध्ये भारत ही एक महाशक्ती बनत असताना आपल्या शेतकऱ्यांना ह्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठा उपलब्ध होणार आहेत आपल्या मुदा मुलांना ह्या आंतरराष्ट्रीय ऑपॉर्च्युनिटीज उपस् उपलब्ध होणार आहेत याच्याकडे आपण कधीच डोळसपणे बघणार नाही आहे का हा सुद्धा निश्चितपणे एक प्रश्न आहे